जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज.
चिकणी गावातील बिडी कामगार, शेतकरी, कष्टकरी जनतेचे नेते कॉम्रेड धोंडीबा विष्णू वर्पे यांचा हुतात्मा अभिवादन दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सत्यजितदादा तांबे पाटील हे उपस्थित होते व त्यांनी कॉम्रेड धोंडीबा विष्णू वर्पे यांच्या स्मृतीस अभिवादन केले. याप्रसंगी कॉम्रेड कारभारी उगले पाटील, संघाचे संचालक विलासराव वर्पे, शामप्रेचे संचालक भारत वर्पे, किसान काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आनंदभाऊ वर्पे, सरपंच गायत्रीताई माळी, उपसरपंच चंद्रभान मटकुळे, राजेंद्र चांगदेव वर्पे, दत्तूभाऊ वर्पे, माधव किसन वर्पे तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी व चिकणी युवक काँग्रेसचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आज या कार्यक्रमासाठी आलो आणि मला आनंद आहे की मी या कार्यक्रमासाठी आज येऊ शकलो, कारण 29व्या वर्षी ज्यांनी आपल्या विचारांसाठी काम करता करता, म्हणजे जसं सैनिकामध्ये असतं की सैनिक जर सेवेमध्ये असताना फील्डवर जर त्याचं त्या ठिकाणी मृत्यू झाला तर त्याला आपण हुतात्मा म्हणतो, त्या पद्धतीने कॉम्रेड धोंडीबा वर्पे हे कार्यासाठी चाललेले, राष्ट्रकार्यासाठी चाललेले होते, ते मोर्चासाठी दिल्लीला चाललेले होते आणि ते जात असताना त्यांना मृत्यू आला, म्हणून त्यांना आपण देखील हुतात्मा या ठिकाणी पदवीने आपण मानत असतो. आणि म्हणून त्यांना आदरांजली देण्यासाठी मला इथे येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आता कॉम्रेड कारभारी पाटील उगले यांनी अतिशय संक्षिप्त शब्दांमध्ये परंतु महत्वपूर्ण मुद्द्यांना सगळ्यांना हात घातला आणि कार्यकर्ता कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण जे आहे ते कम्युनिस्ट पक्षाने आजपर्यंत दाखवून दिलेलं आहे. तुम्ही सांगितलं की देशामध्ये केरळमध्ये कम्युनिस्ट पार्टी, तशी देशामध्ये महाराष्ट्रामध्ये नगर जिल्हा कम्युनिस्ट केरळ सारखाच अतिशय कम्युनिस्ट पार्टीचा बालेकिल्ला होता आणि नगर जिल्ह्यामध्ये देखील संगमनेर अकोले तालुका जो आहे तो कम्युनिस्ट पार्टीचा बालेकिल्ला होता, कारण हा तालुका क्रांतिकारी लोकांचा तालुका आहे. हे संगमनेर अकोले तालुका कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, विडी कामगारांचा हा तालुका असल्यामुळं इथं फार मोठ्या प्रमाणावर जे आहे ते चळवळीतले कार्यकर्ते तयार झाले. खरं तर मी सुद्धा स्वतःला मला कॉम्रेडच मानतो आणि त्याचं कारण आहे की आपल्या सगळ्यांवर आणि माझ्यावर स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांचे संस्कार आहेत. भाऊसाहेब थोरात हे अण्णासाहेब शिंदे, रावसाहेब शिंदे हे सगळे मंडळी जे आहेत ते कॉम्रेड होते, ते कम्युनिस्ट पार्टीमध्ये होते आणि कम्युनिस्ट पार्टीमध्ये काम करताना देशाला स्वातंत्र्य मिळालं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर यशवंतराव चव्हाणांनी सगळ्या कार्यकर्त्यांना हाक मारली की आपल्याला जर खऱ्या अर्थाने आपल्याला विकास आपल्या लोकांचा करायचा असेल तर आपल्याला प्रवाह सोबत राहिलं पाहिजे आणि म्हणून या तुम्ही सगळ्यांनी काँग्रेस पक्षामध्ये सामील व्हा असं त्यांनी आवाहन केलं. आणि 62-63च्या सालामध्ये साधारणतः भाऊसाहेबांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. नाहीतर पण काँग्रेसमध्ये जरी प्रवेश केला तरी शेवटपर्यंत ते विचारांनी मात्र डाव्याच विचाराचे कायम राहिले. कधी त्यांनी डाव्या विचाराबरोबर कधी प्रतारणा केली नाही. कधी तुम्हाला सांगतो की धर्मांध शक्ती असेल, जातीवादी असेल, उगाच बळाची अंधश्रद्धा असेल, कुठल्याही गोष्टीवर त्यांनी कधीच विश्वास ठेवला नाही. आणि